तुझं नाव काय ताई?
माझं नाव पूजा अमोल रगडे.
कुठे राहते?
धामणगाव.
धामणगाव म्हणजे राजूर.
राजूर गणपती.
बर, किती वर्ष झाले लग्नाला?
2 वर्ष नाही झाले, 1.5 वर्ष झालं कंप्लीट.
1.5 वर्ष झाले. बरं, एक ज्याच्या आधी कधी राहिलं होतं तुला?
नाही ना.
बरं, इथला पत्ता कोणी सांगितलं तुम्हाला?
चांदायचे ढाकणे.
दाखवली. बरं, किती महिने झाले होते ट्रीटमेंट सुरू करून?
2 महिने, 3 महिने झाले ते.
3 महिने झाले होते. बरं, मग नंतर काय?
नंतर इथं आलो तर इथं घेतलं पहिलं वेळ चेकअप केलं, परत घरी गेलो आणि समजा थांबलो थोडस. पहिल्या वेळेस हे झालं, असं वाटत होतं की राहत आहे का नाही, असं हेच होतं मनामध्ये. आता हे वेळेस गेलो, आलो तर जरा रिझल्ट असं जाणू लागलं थोडस आपल्याला आहे म्हणजे काहीतरी, तर असं असं चांगलं आनंद झाला.
प्रेग्नेन्सी राहिली तुला पहिल्या महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये लवकर गुण आला?
हा, लवकर गुण आला, जास्त यायचं काम नाही पडलं.
बरं, खूप महागाच्या औषध गोळ्या किंवा काही खूपदा यावं लागलं, काही त्रास झाला, कसा वाटला दवाखाना?
नाही ना. नाही ना, नाही, जास्त हे हे नाही वाटलं असं, म्हणजे जास्त पैसे गिशे काही नाही, एवढं हे नाही झालं आणि लवकरच जास्त चक्रा बी नाही मारायचं काम पडलं, लवकरच गुण आला.
बरं, अभिनंदन.
हम्म.